एका छोट्याशा खेड्यात एक गोविंद नावाचा माणूस राहत होता. गोविंद मेहनती होता, पण त्यामध्ये एक मोठा दोष होता, त्याचा लोभ. कितीही पैसे मिळाले तरी तो समाधानी होत नसे. एके दिवशी गावात बातमी पसरली की जुना किल्लाजवळ एक खजिना सापडला आहे. सगळे गावकरी आनंदाने पाहायला गेले, पण गोविंदच्या मनात एकच विचार, मला जास्तीत जास्त मिळाला पाहिजे. तो सगळ्यांना मागे टाकत खजिन्याकडे धावला. तिथे त्याला सोने, नाणी, दागिने दिसले आणि त्याच्या डोळ्यात लोभ चमकला. जवळच एक वृद्ध साधू उभा होता. साधू म्हणाला, बाळा, खजिना तितकाच घे जितका तुला गरज आहे. जास्त घेतल्यानंच तर हा लोभ तुलाच संपवेल. पण गोविंद कुठे ऐकणार? तो म्हणाला, जगात ज्याच्याकडे जास्त पैसा तोच मोठा, मी सर्व खजिना घेणार. तो मोठ्या पिशवीत लोखंडाप्रमाणे जड सोने भरत राहिला. पिशवी जड होऊ लागली, पण गोविंद थांबत नव्हता. गोविंद पुन्हा जोर करून पुढे चालू लागला, पण अचानक पिशवीचा तळ फाटला आणि सगळा सोने जमिनीवर विखुरला. सोने खाली पडलं तसतसे ते चमकणारे दागिने दगडांमध्ये बदलले. गोविंद चकित झाला. त्याला साधूची वाणी आठवली, ज्याच्याकडे गरजेपेक्षा जास्त ते कधीच टिकत नाही. आता त्याच्या हातात काहीच नव्हतं, ना सोने ना शक्ती. साधू त्याच्याजवळ आला आणि शांतपणे म्हणाला, लोभाने तुझ्याकडचंही हिरावून घेतलं. जगणं म्हणजे फक्त गोळा करणं नाही, तर जे आहे त्यात समाधान मानणं. गोविंदच्या डोळ्यात पाणी आलं. त्या दिवसापासून त्याने आपला लोभ पूर्णपणे सोडला आणि साधं समाधानी आयुष्य जगू लागला. लोभ वाढला की मिळालेलाही हातातून निसटतं.